नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण झटपट होणारं मस्त झणझणीत आणि खमंग असं पिठलं करणार आहोत. हे पिठलं आपण चार व्यक्तीसाठी करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, चार लोकांसाठी पिठलं करायचं आहे, त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये साधारण एक ते दीड वाटी पाणी घालून हे बेसन या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजिबातही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने किंवा एखाद्या रवीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा, बेसन पीठ मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता पिठलं करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडली की बारीक कापून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी अशा पद्धतीने बारीक कापून घातल्या आहेत, एक मध्यम आकाराचा कांदा. तर आता हा कांदा छान लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखाद्या वेळेस भाजीला काय करावं सुचत नाही, अशा वेळेस तुम्ही हे झटपट होणारं मस्त खमंग आणि झणझणीत असं पिठलं बनवू शकता. तर बघा, आपला कांदा इथे मस्त लालसर रंगाचा झाला आहे. तर आता याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. टोमॅटो घातल्यामुळे पिठल्याला खूप मस्तच अशी चव येते आणि छान आंबटसर असं पिठलं लागते. तुम्हाला जर टोमॅटो नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. तर बघा, टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत इथे आम्ही परतून घेतला आहे. आता आपला टोमॅटो मस्त मऊसर झाला आहे. तर आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. चार लोकांसाठी आपण हे पिठलं करणार आहोत आणि मस्त झणझणीत असं हे करायचं आहे. त्यासाठी एक चमचा लाल तिखट घातला आहे, थोडीशी कोथिंबीर. आता लाल तिखट आणि हळद घातल्यानंतर हे हळद तिखट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर आपलं हळद लाल तिखट सगळी फोडणी व्यवस्थित अशी परतून झाली आहे. तर आता याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं बेसन घालायचं आहे आणि पुन्हा याच्यामध्ये दोन ते अडीच वाट्या पाणी घालायचं आहे. एक वाटी बेसनासाठी आपल्याला चार ते साडेचार वाट्या पाणी इथे लागणार आहे. आता पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि लगेचच हे बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन कढईमध्ये टाकल्यानंतर लगेचच याला हलवायला सुरुवात करा, नाहीतर याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. आता अशा पद्धतीने हलवत हलवत हे पिठलं घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे आणि सतत याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही. तर बघा, साधारण एक ते दोन मिनिटांनंतर आपलं पिठलं अशा पद्धतीचं घट्टसर असं झालेलं आहे. पिठलं जास्त घट्ट करायचं नाही, तुम्हाला जर आवश्यकता वाटल्यास याच्यामध्ये थोडंसं पाणी आणखी घालू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून एक सहा ते सात मिनिट या पिठल्याला मस्त दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे.
तर बघा, मीडियम गॅसवर एक सहा ते सात मिनिटे हे पिठलं इथे मी शिजून घेतलं आहे. आपलं पिठलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. पिठलं व्यवस्थित शिजवून घ्या, नाहीतर मग ते पचायला जड जाते. तर बघा, अशा पद्धतीचं मीडियम असं पिठलं मी करून घेतलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. पिठलं जास्त घट्ट करू नका, कारण ते थंड झाल्यावर खूप घट्ट होते. तर पिठलं शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. तर इथे तयार आहे आपलं झटपट होणारं खमंग आणि झणझणीत असं पिठलं. हे गरमागरम पिठलं खायला खूपच मस्त चविष्ट असं लागते. रात्रीच्या जेवणासाठी ज्वारीची भाकरी, त्याच्यासोबत गरमागरम झणझणीत असं पिठलं, मिरचीचा ठेचा आणि तोंडी लावण्यासाठी कांदा. वाह क्या बात है. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.